हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता कणेक कुकिंग विथ अमृतामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मुरमुऱ्याचे लाडू आणि पट्टी बनवणार आहोत. हे बनवायला खूप म्हणजे खूप सोपे आहे. हे सहसा संक्रांतीला बनवतात, पण हे तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. खूप म्हणजे खूप छान लागतात. प्रवासात नेण्यासाठी तर उत्तम पर्याय आहे. खूप छान खुसखुशीत देखील होतात आणि काय छान शाईन आलेले आहे याला वरतून तुम्ही पाहू शकाल. ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तर लगेच हे मुरमुऱ्याचे लाडू आणि पट्टी कशी बनवायची हे आपण पाहूयात. हे मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाण घेणं खूप गरजेचं आहे. इथे आपल्याला वन थर्ड असा रेशो घ्यायचा आहे, म्हणजे एक कप गूळ घ्यायचा आहे तर तीन कप मुरमुरे घ्यायचे आहे. मुरमुरे घेताना मुरमुरे छान कडक असायला हवेत, म्हणजे असे चुरल्याच्या नंतर लगेच याचा भुगा व्हायला हवा. असे जर नसेल तर मुरमुरे लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला कडक होईस्तोवर छान भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याचा लाडू किंवा पट्टी बनवण्यासाठी वापर करायचा आहे. इथे ऑलरेडी मुरमुरे छान कडक आहेत, खुसखुशीत आहेत, तुम्ही पाहू शकाल. याचा लगेच असा भुगा होतोय. तर मी याला भाजून घेतलेलं नाहीये, फक्त चाळून घेतलेले आहेत मुरमुरे. आता लगेच आपण लाडू कसे बनवायचे हे पाहूयात. गूळ घेताना आपल्याला असा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे गूळ लवकर मेल्ट होतो. त्यानंतर लगेच लाडू बनवण्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईत मी एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालते. यामुळे गूळ कढईला चिटकत नाही आणि लाडूला किंवा पट्टीला छान शाईन येते. तूप वितळल्याच्या नंतर आपल्याला यात गूळ घालायचा आहे आणि गूळही आता छान वितळवून घ्यायचा आहे. गुळाचे आपल्याला हार्ड पाक वगैरे किंवा मग एकदम कडक चाचणी वगैरे करायची नाही आहे. पुढे सांगेलच मी तुम्हाला कसा पाक हवा आहे आपल्याला. तर गूळ असा वितळायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. गूळ असा बारीक कट करून घेतल्यामुळे गूळ वितळायला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही पाहू शकाल. तसेच गुळाचे जास्त मोठे मोठे तुकडे ठेवले तर मग काय होतं, जे छोटे तुकडे असतात ते लवकर वितळतात आणि मोठे तुकडे वितळायला वेळ लागतो. म्हणजे वितळलेला गूळ असतो तो तोवर हार्ड होतो, कठीण होतो, थोडासा त्याचा जळालेला वास देखील येतो. त्यामुळे गूळ आपल्याला असा एकदम बारीक करून घ्यायचा आहे. त्यामुळे गूळ लवकर आणि एकसारखा वितळतो. आणि गूळ वितळल्याच्या नंतर एक दोन मिनिट फक्त आपल्याला गूळ छान शिजवून घ्यायचा आहे. गूळ असं शिजल्याच्या नंतर यावरती तुम्ही पाहू शकाल असं थोडासा फेस जमा झाल्यासारखा झालेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि पाक आपल्याला चेक करायचा आहे झाला आहे की नाही. तर तर एका वाटीत थंड पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकाल गूळ असा वाटीत पसरत नाही आहे, पाण्यात असा एका जागेवर जमा होतोय आणि त्याची अशी गुठळी तयार होते, म्हणजे अशी गोळी तयार होते. तर लगेच आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. फ्लेवरसाठी यात मी थोडीशी इलायची पावडर घालते. इलायची पावडरमुळे खूप छान होतात लाडू. इलायची पावडर व्यवस्थित मिक्स झालं की लगेच आपल्याला मुरमुरे घालायचे आहे यात.
आणि मुरमुरे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथून पुढची प्रोसेस आपल्याला खूप लवकर लवकर करायची आहे, नाहीतर मग हे मिश्रण थंड झाल्याच्या नंतर लाडू वळायला थोडंसं कठीण जातं. त्यामुळे हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित लवकर लवकर मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पटपट याचे लाडू वळून घ्यायचे आहे. सर्व मुरमुऱ्याला गुळाचा पाक व्यवस्थित लागलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता तुम्हाला जर याचे लाडू बनवायचे नसेल, पट्टी बनवायची असेल तर तुम्ही हे मिश्रण पटकन एखाद्या तूप लावून घेतलेल्या भांड्यात ओतून घेऊ शकता आणि पट्टी बनवून घेऊ शकता. मी अगोदर तुम्हाला लाडू बनवून दाखवते. लाडू बनवण्या अगोदर आपल्याला थंड पाण्यात हात बुडवायचा आहे, म्हणजे हाताला चटके बसत नाही. आणि त्यानंतर थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला हलक्या हाताने याला असं दाबायचं आहे. तुम्ही पाहू शकाल मी बिलकुल जास्त प्रेस केलेलं नाही याला. आणि काय सुरेख लाडू तयार होत आहेत. तर अजून एक बनवून दाखवते मी तुम्हाला. परत आपल्याला थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि बिलकुल याला जास्त दाबायचं नाही, फक्त याला गोल आकार देता येईल इतपत आपल्याला हे असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि लगेच लाडू तयार होतो. आता तुम्हाला जर पट्टी बनवायची असेल तर तुम्ही हे असं मिश्रण घेऊन ज्या भांड्यात पट्टी सेट करायची आहे त्या भांड्यात हलक्या हाताने थोडंसं दाबून घेऊ शकता. पट्टी बनवताना देखील आपल्याला मिश्रण जास्त दाबायचं नाही आहे, हलक्या हाताने आपल्याला हे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे फक्त. हे मी आता थंड होण्यासाठी ठेवते आणि बाकीच्या मिश्रणाचे लाडू वळवून घेते. सर्व लाडू मी वळवून घेतलेले आहेत. एवढ्या मिश्रणात आठ ते नऊ लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. आपली पट्टी देखील थोडीशी थंड झालेली आहे, तर याला मी असे कट लावून घेते, म्हणजे थंड झाल्याच्या नंतर छान फिनिशिंगमध्ये निघेल. फिनिशिंगमध्ये कट देखील करता येईल. असा एक एक उभा आणि आडवा कट लावून घेते मी. तुम्हाला पट्टी कितपत मोठी छोटी हवी त्यानुसार तुम्ही याला कट लावून घेऊ शकता. याला असे कट लावून घेतल्याच्या नंतर हे आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही, याला अगदी दहा ते पंधरा मिनिटातच ही छान सेट होते. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल किती अगदी सहज डिमोल्ड झालेलं आहे, बिलकुल चिटकलेली वगैरे नाही आहे आणि किती छान चमक आलेले आहे तुम्ही पाहू शकाल. आणि तसेच खूप छान खुसखुशीत देखील झालेले आहे, अगदी सहज तुटते आणि बनवायला तर किती सोपे आहे हे तर तुम्ही पाहिलंच आहे. खाऊन देखील दाखवते मी तुम्हाला, आवाजावरूनच कळेल तुम्हाला हे किती छान खुसखुशीत झालेले आहे. लाडूही किती छान चमकदार तयार झालेले आहेत तुम्ही पाहू शकाल आणि खूप छान खुसखुशीत देखील झालेले आहे. लहान मुलांना असा खाऊ म्हणून तुम्ही हे लाडू किंवा पट्टी बनवून ठेवू शकता. खूप म्हणजे खूप आवडतात मुलांना हे. प्रवासात नेण्यासाठी देखील उत्तम पर्याय आहे. प्रवासात देखील तुम्ही हे लाडू किंवा पट्टी नेऊ शकता आणि बनवायला तर किती सोपे आहे हे तर तुम्ही पाहिलंच आहे, त्यामुळे नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.